नमस्कार मित्रांनो, काल कोल्हापूरचे युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र पाठवलं. या पत्रामध्ये असं लिहिलं होतं की हिंदवी स्वराज्याची राजधानी दुर्गराज रायगड येथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत कथित वाघ्या कुत्र्याची समाधी म्हणून एक संरचना काही दशकांपूर्वी उभारण्यात आली आहे. सदर वाघ्या कुत्रा नामक पात्राचा शिवकालीन इतिहासामध्ये कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ मिळत नाही. भारतीय पुरातत्व विभागाने देखील सदर समाधी संरचना व वाघ्या कुत्र्याचे ऐतिहासिक महत्त्व याबाबत त्यांच्याकडे कोणतीही ऐतिहासिक माहिती व पुरावे उपलब्ध नसल्याची स्पष्टोक्ती दिलेली आहे. समस्त भारतवासियांचे श्रद्धास्थान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारी एका काल्पनिक कुत्र्याची समाधी व पुतळा उभारणं हे महाराष्ट्राचं दुर्दैव, श्रद्धेची कुचेष्टा व महान युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांची घोर प्रतारणा आहे. कोणतीही ऐतिहासिक पार्श्वभूमी व महत्त्व नसलेली सदरील वाघ्या कुत्रा समाधी नामक संरचना हे दुर्गराज रायगडावरील अतिक्रमण असून राज्य शासनाच्या धोरणानुसार दिनांक 31 मे 2025 अखेरीपर्यंत सदरील अतिक्रमण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी स्थळावरून व दुर्गराज रायगडावरून कायमस्वरूपी हटवण्यात यावे. भारतीय पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार 100 वर्षांहून अधिक पुरातन असलेली संरचना संरक्षित स्मारक म्हणून गणली जाते. त्यामुळे वाघ्या कुत्र्याची ही समाधी संरचना 100 वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच विहित कालमर्यादेत ही संरचना हटवणे अत्यावश्यक आहे. पण कुठलाही पुरावा नसताना, कोणत्याही ग्रंथामध्ये उल्लेख नसताना हा वाघ्या कुत्रा रायगडावरती आलाच कसा? चला तर याच विषयावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. मित्रांनो, सध्याचं वातावरण आता वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्यामुळे तापू शकतं. शिवचरित्रामध्ये व इतर सर्व संदर्भ साधनांमध्ये वाघ्याचा कुठेही उल्लेख नाही, म्हणून एका काल्पनिक कुत्र्याचं शिल्प शिवरायांच्या समाधीसमोर असणं हा शिवरायांचा आणि शिवचरित्राचा अपमान आहे. त्यामुळे शासनाने हे वादग्रस्त शिल्प रायगडावरून तत्काळ हटवावं अशी मागणी संभाजी ब्रिगेडनं गेल्या काही वर्षांपासूनच लावून धरली होती आणि आज संभाजीराजे छत्रपतींनी सुद्धा हीच मागणी पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांकडे केली. परंतु मागे सुद्धा वारंवार मागणी करूनही शासनाकडून या शिल्पसंदर्भामध्ये कसलाच निर्णय न झाल्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी 1 ऑगस्ट 2012 रोजी या वाघ्या कुत्र्याचं वादग्रस्त शिल्प हटवलं होतं. काही सामाजिक संघटनांनी या कुत्र्याला आपल्या अस्मितेचं प्रतीक मानून संभाजी ब्रिगेडच्या विरोधामध्ये अपप्रचार सुद्धा केला. या सामाजिक दबावाला बळी पडत शासनाने तत्काळ ते शिल्प पुनर्स्थापित सुद्धा केलं. परंतु या वादात शिवरायांच्या अपमानाचा आणि वाघ्याच्या इतिहासात असण्याचा प्रश्न बाजूला पडला. मूळ प्रश्न आहे तो वाघ्या शिवचरित्रामध्ये असण्याचा. समकालीन संदर्भ साधनामध्ये कसलाही उल्लेख नसणाऱ्या वाघ्याचं शिल्प केवळ एका दंतकथेवरती आधारित आहे. शिवकाळानंतर ज्यांनी ज्यांनी रायगडावरती या ना त्या प्रकारे अभ्यास केला त्यांच्याही साहित्यामध्ये किंवा कुठल्याच लेखनामध्ये या कुत्र्याचा उल्लेख आपल्याला मिळत नाही. 1869मध्ये महात्मा ज्योतिराव फुले स्वतः रायगडावरती गेले होते. शिवरायांची दुर्लक्षित झालेली समाधी त्यांनी शोधून काढली आणि शिवरायांवरती प्रदीर्घ पोवाडा सुद्धा लिहिला, पण यात कुठेच त्या वाघ्या कुत्र्याचा उल्लेख नव्हता. सन 1881-82 मध्ये जेम्स डग्स हा इंग्रज अधिकारी सुद्धा रायगडावरती गेला. या अधिकाऱ्यांनी त्याच्या बुक ऑफ बॉम्बे या पुस्तकामध्ये रायगडाचं व शिवसमाधीचा नकाशासहित तपशिलावरती वर्णन आहे.
पण त्यांनीही वाघ्याचा उल्लेख कुठेही केलेला नाही. 1885च्या सुमारास मुंबई इलाख्याचे गव्हर्नर असणारे सर रिचर्ड टेम्पल रायगड पाहण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी क्रॉफर्ड होते. या सहकार्याने सर रिचर्ड टेम्पल यांच्या मोहिमेवरती आधारित Our Trouble in Poona and Deccan हे पुस्तक लिहिलं, जे 1897मध्ये पब्लिश झालं. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे क्रॉफर्ड यांनी स्वतः शिवरायांच्या शवाचे जिथे दहन झाले त्याचं व समाधीचं स्वतंत्र चित्र रेखाटलं आहे. पण याही पुस्तकामध्ये वाघ्याचा कुठेही उल्लेख नाही. शिवरायांच्या समकालीन संदर्भ साहित्यात वाघ्याचा कोणताही उल्लेख नसणं, नंतरच्या लेखकांच्या लेखनामध्ये waghya नसणं हे वाघ्याच्या शिल्पाचा फोलपणा ठरवतं. असं असताना सुद्धा त्या वाघ्याच्या शिल्पासाठी एवढा अट्टहास का? मित्रांनो, आता काहींचं असं मत आहे की वाघ्याचं अस्तित्व दाखवणारे पुरावे जर्मन लोकांनी जपून ठेवले. आता गंमत अशी, हा waghya होता रायगडावरती आणि जर्मन लोकांना 10,000 मैलावरून दिसलं का? पण त्या रायगडाच्या आसपास असणाऱ्या 10 मैलांवर एकाही माणसाला दिसलं नाही. शिवाजी महाराजांच्या काळातील एकाही माणसाला waghya दिसला नाही, पण महाराज गेल्यानंतर 250-300 वर्षांनंतर झालेल्या माणसांना मात्र तो दिसू लागला. हा चमत्कार कुठून झाला? काल्पनिक दंतकथेतील हा कुत्रा सर्वप्रथम डोकावला तो 1905 साली चिग गोगटे यांच्या महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकामध्ये. या दंतकथेतील कुत्र्याचे waghya असे आद्य नाटककार राम गणेश गडकरी यांनी राजसन्यास या नाटकाच्या माध्यमातून नामकरण केलं. गडकरींनी त्यांचं हे नाटक वाघ्याला अर्पण केले, म्हणूनच वाघ्याच्या चबुतऱ्यावरती राजसन्यास या नाटकातील काही ओळी कोरल्या आहेत. विशेष म्हणजे गडकरींचं हे नाटक शिवराय आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या बदनामीने ओतप्रोत भरलेलं आहे. हे नाटक जेव्हा आपण वाचतो ना, तेव्हा वाचकांच्या लक्षात येतं की गडकरी हे काही इतिहास संशोधक नव्हते, ते एक नाटककार होते. दंतकथा आणि नाटकं ही जर इतिहासाच्या वस्तुनिष्ठ पुराव्यांवरती टिकत नसतील तर ते एखाद्या युगपुरुषाच्या बदनामीला कारणीभूत ठरत असतील, तर अशा दंतकथा आपण नाकारल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे तिथं वाघ्याचं काल्पनिक शिल्प बसवण्यात आलंय. त्याखालील चौथरा हा शिवरायांच्या महाराणी पुतळाबाईंचा असण्याची शक्यता काही इतिहासकारांनी वर्तवली आहे. कारण शिवाजी महाराज जेव्हा गेले, पुतळाबाई या महाराजांसोबत सती गेल्या होत्या आणि या संदर्भात इतिहासकारांचं एकमत सुद्धा आहे. वाघ्या कुत्र्याच्या समर्थकांनी आणि पुरातत्व खात्याने या कुत्र्यासंदर्भात ऐतिहासिक पुरावे द्यावेत, अन्यथा शिवप्रेमींची मागणी मान्य करत शिवरायांचा अपमान करणारे शिल्प ताबडतोब हटवावं ही सरकारकडे विनंती. चिग गोगटे या कथाकाराने इसवी सन 1905 साली महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकातून दंतकथा रचित वाघ्या कुत्र्याला जन्मास घातलं. या पुस्तकातील पुढील उतारा वाचल्यावरती हे तुमच्या लक्षात येईल. शिवाजी महाराजांचा अंत झाल्यावर त्यांचे पार्थिव पालखीत घालून दहनभूमीवर आणले. त्यावेळी त्यांचा आवडता कुत्राही बरोबर होता. दहनविधी आटोपल्यावर पालखीत शिवाजी महाराज नसून ती रिकामी चालली आहे असं त्या कुत्र्यानं पाहताच त्याने धावत जाऊन महाराजांच्या चितेत उडी घातली व स्वतःला जाळून घेतलं. त्याचसोबत इसवी सन 22 साली संभाजीराजांची बदनामी करणारं राम गणेश गडकरी यांच्या मृत्यूपश्चात राजसन्यास हे नाटक मराठी रंगभूमीवरती आलं. याच नाटकातील पुढील उतारा वाघ्या कुत्र्याच्या दगडी चबुतऱ्यावरती बसवलेल्या संगमरवरी फलकावरती कोरलेला आहे. तो उतारा असा आहे की थोरल्या छत्रपतींचा आवडता कुत्रा waghya हे समर्था घरचे श्वान खरोखरीच सर्वांचा मान देण्यासारखे होते. हा इमानी जीव आबासाहेबांना कधीच विसरत नसे. अखेर प्रभूचे शुभावसान झाल्याबरोबर या मुक्या इमानी जीवाने त्यांना स्वर्गापर्यंत सोबत केली. असला खोटा इतिहास लिहून, खोटा इतिहास सांगून आजपर्यंत तुम्हा आम्हाला या लोकांनी येड्यात काढलं. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान सुद्धा यांनीच केला. आता यांचा बुरखा फाडण्याची वेळ आली.